बीएलओचे काम
करणार नाही, करणार नाही.
बीएलओचे काम करणार नाही.
करणार नाही, करणार नाही.
बीएलओचे काम करणार नाही.
रद्द करा, रद्द करा.
बीएलओची ऑर्डर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
बीएलओची ऑर्डर रद्द करा.
दहिवडीमध्ये अंगणवाडिका सेविकांचा एल्गार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील कामाचा भत्ता न मिळाल्यानं संताप. मुख्यमंत्र्यांच्या बहिणींना मिळाला लाभ, मात्र ज्यांनी फॉर्म भरले त्यांचे झाले हाल. पडताळणी काम करूनही अंगणवाडी मदतनीसांना अद्याप मानधन मिळालेलं नाही. त्यामुळे या अन्यायाविरोधात दहिवडी इथं अंगणवाडी सेविकांनी एल्गार पुकारला आहे. सन 2024मध्ये या योजनेत सहभागी झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना फॉर्म भरण्यास भाग पाडण्यात आले होते. मदतनीसांनी हे काम प्रामाणिकपणे आणि वेळेत पूर्ण केलं असून त्यामुळे हजारो महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकला. परंतु या कामासाठी मदतनीसांना आजतागायत कोणताही भत्ता किंवा मानधन शासनाकडून देण्यात आलेलं नाही. काम पूर्ण करूनही वेतन मिळालं नसल्यामुळे मदतनीस आर्थिक अडचणीत सापडल्या. त्यांच्या म्हणण्यानुसार प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे संसार डगमगत आहेत. त्यामुळे त्यांच्या वतीनं गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून नायब तहसीलदार ढोले मॅडम यांच्याकडे सुद्धा हा विषय मांडण्यात आला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी शासनाकडे मागणी केली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही कष्टकरी मदतनीस सुद्धा आहे, तिला तिच्या कष्टाचं योग्य मानधन लवकरात लवकर मिळावे, अन्यथा पुढील काळात तीव्र अधिक आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
जबरदस्तीनं महिलांवरती बीएलओचं काम लादण्यात आलं की थोडीशी आमिष दाखवून 40,000 रुपये मानधन देतो, 50,000 मानधन देतो असं आमिष दाखवून महिलांना ऑर्डर घ्यायला लावली. तर हे काम बीएलओचं जे काम आहे ते आमच्यावरती सक्ती करू नका असं पूर्ण फलटण तालुक्याने अजिबात ऑर्डर घेतली नाही. त्यावेळेस तिथले तहसीलदार साहेब काय बोलले की पहिली 2015चं पत्र आहे, आता नवीन पत्र आले. त्या पत्राला अनुसरून आता संघटनेनं 22/7/2025 ला पत्र काढले आणि त्या पत्राचा संदर्भ टाकून आता हे निवेदन देऊन ह्या महिलांची, ज्या महिलांनी ऑर्डर घेतलेल्या आहेत ह्यांच्या ऑर्डरी रद्द व्हाव्यात म्हणून हा आम्ही मोर्चा काढलेला आहे. आणि जर आता ह्या ऑर्डरी ह्याच्यावरती रद्द नाही झाल्या तर ह्याच्यापेक्षा आक्रोश मोर्चा आम्ही घेऊन येणार नाही. आणि प्रत्येक महिलेचं असं मत आहे की बीएलओचं काम करणार नाही. 22/7/2025च्या पत्रात सरळ सरळ लिहिलेलं आहे की हे काम अंगणवाडीचं नाही, जिथं कर्मचारी सक्षम आहेत ते काम त्या शासकीय कर्मचाऱ्याला द्या. तरी ह्या मानधनी कर्मचारी असून त्यांच्यावरती हे काम ICDSच्या कामाचा बोजा जास्त आहे, तरी त्याचा न विचार करता हे बीएलओचं काम माझ्या ह्या गरीब महिलांवरती लादलं जाते. तर ह्याला कुठेतरी थोडस हे मिळावं, मदत आम्हाला ह्यांची मिळावी की बाबा हे काम तुम्ही करू नका, अन्यथा आक्रोश मोर्चाचं आव्हान मी आज तहसीलदार ऑफिसच्या समोर देत आहे.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.